श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ सुनीताताई यांचा आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे हे येणार आहे. आपले स्वामी कशी भक्तांची काळजी घेतात, त्यांची परीक्षाही बघतात आणि त्या परीक्षेमध्ये त्यांना पासही करतात. स्वामींची लीला जाणणं हे खूप मुश्किल आहे. स्वामी जे करतात ते आपल्या विचाराच्या पलीकडे असतं. आपण जिथपर्यंत विचार करू त्याच्या पुढचं एक पाऊल स्वामींचं असतं. ह्या ताईंचा अनुभव खूप सुंदर आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती असेच महाराजांचे रोज नवीन नवीन अनुभव येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील एक सत्य स्वामींचा अनुभव सांगणार आहे. स्वामींचे माझ्या जीवनात असंख्य असे अनुभव आहे, त्यातील एक आज मी शेअर करत आहे. काय झालं होतं, मला एकच मुलगी आहे. मुलगी एक आहे, मुलगा नाही, कुणीही नाही, आम्हाला कुणाचाही आधार नाही. त्यामुळे माझ्या मुलीचे लग्न झाले. महाराजांच्या कृपेने लग्न हे खूप छान झाले. एकच मुलगी असल्यामुळे लग्नाला खूप खर्च झाला. आमचे सात आठ लाख रुपये गेले. आमची परिस्थिती एवढी नाही की आम्ही एवढा खर्च करू शकतो, तरी पण आम्ही ते केलं आणि लोकांकडून कर्ज काढून आम्ही तिचे लग्न खूप आनंदात केले. पण लग्न केलं तेव्हा आम्हाला काहीच वाटलं नाही, पण जेव्हा लग्न झालं तेव्हा खूप आमची परिस्थिती खालावली. घरात खायलाही काही राहिलं नाही. आणि माझी मुलगी महाराजांची खूप सेवा करायची, तिच्यामुळे आमची परिस्थिती खूप छान झाली होती. तीच आमच्या घरात खूप सेवा करायची. माझी तोडकी मोडकी सेवा होती, कारण मला वाचता येत नव्हतं. मी जेवढं जमेल तेवढीच सेवा करत होती. ती गेल्यानंतर आमच्या घरात डायरेक्ट सेवाही बंद झाली, डायरेक्ट अंधारच झाला. त्यामुळे सर्व बाजूनी संकटांनी घेरलो गेलो. पण हळूहळू मी महाराजांची सेवा करू लागले, सेवा वाढवली आणि महाराज जसे मार्ग दाखवतील तसे व्हायला लागलं. मग आम्ही हळूहळू करून गायी केल्या. गायी केल्यामुळे आमचं कर्ज कमी होईल असा आम्ही विचार केला. महाराजांच्या कृपेने एक एक गाय आम्ही घेत होतो. आम्ही कामालाही जायचो, खूप कष्ट करायचो आणि गाय घेतली. त्यानंतर लोकांचे पैसे द्यायचे होते, लोकही घरी येत होती. काय करावं काही कळत नव्हतं. मग आम्ही गायी केल्या आणि कामालाही जात होतो. अशा वेळेस काय झालं, की आमची एक गाय खूप छान झाली होती. तिला नववा महिना लागला होता. गाय ही खूप मोठी आणि धिप्पाड दिसत होती. तिच्याकडं बघून कोणीही आकर्षित होईल अशी गाय होती. काय झालं की ती गाय विकायचं असं आम्ही ठरवलं. गाय विकून लोकांचे पैसे देऊया असं आम्ही ठरवलं. पण काय झालं की मला असं वाटायचं की गाय विकूच नाही. मला तिला जाऊच देऊ वाटत नव्हतं. काय होत होतं मलाही कळत नव्हतं. प कदाचित ते महाराजांचेच मला संकेत असावे. मग व्यापारी घरी आले. गाईचा सौदा चालू होता. त्यांनी गाय एक लाख तीस हजार एवढ्याला मागितली. एवढी रक्कम येणं सोपं नव्हतं. ही खूप मोठी रक्कम होती. मिस्टर हो म्हटले, पण मी लगेच महाराजांकडे गेले. मी महाराजांपुढे लगेच दोन चिठ्ठ्या बनवून टाकल्या. चिठ्ठ्या बनवल्यानंतर त्यामध्ये आलं विकू नका. विकू नका म्हटल्यानंतर मला काय करावं काही कळेना. पण मी महाराजांवरती विश्वास ठेवला आणि लगेच बाहेर पळत गेली. मी म्हटले, माझी गाय मला विकायची नाही, मला ती ठेवायची आहे. असं म्हटल्यानंतर ते व्यापारी म्हटले, काय झालं ताई, असं का बरं करता आहे? मी म्हटलं, नाही, मला द्यायची नाही. असं माझं स्पष्ट त्यांना उत्तर गेलं. मिस्टरांनाही कळेना काय झालं ते. मी त्यांना म्हटलं, आपल्याला गाय विकायची नाही. त्यानंतर आम्ही गाय ठेवली. गाईला जणण्यासाठी थोडेच दिवस बाकी होते. त्यानंतर गाय ही प्रस्तुत होणार होती. आम्ही रात्री झोपी गेलो. रात्री झोपल्यानंतर काय झालं की गाईचं दुखायला लागलं. पण आम्हाला झोपेमध्ये काही कळालंच नाही. स्वामींनी काय केलं तर माझी जी जाऊबाई आहे तिला जाग आली आणि ती बाहेर येऊन बस बघितलं तिने तर गाय खूप मोठ्यानी जोरात कळा देत होती, कण्हत होती. त्यावेळेस तिने त्यांनी आम्हाला आवाज दिला आणि उठवलं. गाईचं दुखतंय वाटतं, गाई खूप क ओरडती आहे. असं म्हटल्यानंतर आम्ही खरबडून जागे झालो आणि उठलो. उठून बाहेर गेलो, सर्व बल्ब चालू केले. त्यानंतर गाईकडे गेलो तर मिस्टर बोलले की गाई जणेल. ती पहिल्यांदा असल्यामुळे तिला खूप त्रास होत होता. ती खाली बसायची आणि लगेच उठायची. त्यामुळे तिचे जे खुरे होते ते आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर ते बाहेरच येईना. खूप टेन्शन येऊ लागलं. दोन तास तसेच ती खूप त्रास सहन करत होती. त्यानंतर आम्ही डॉक्टरांना कॉल केला. डॉक्टरनी हात घातल्यानंतर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण ही केस खूप भयानक होती. डॉक्टर बोलले की गाईचं वासरू हे तिच्या वेच्या काशीकडे गेलं आहे, त्याचे तोंड हे काशीमध्ये गेलं आहे, ते काढणं सोपं नाही, कदाचित ऑपरेशन करावे लागेल, यामध्ये गाय आणि वासरू दोघेही दगावू शकतात, याचं मी गॅरंटी देत नाही. असं डॉक्टरांचे उद्गार ऐकल्यानंतर मी लगेच त्या क्षणाला धावत पळत गेली, महाराजांच्या तिथे गेली, घरामध्ये गेली, महाराजांपुढे बसली, खूप जोराजोरात रडू लागली. स्वामी, हे काय ऐकते आहे, काय झालं? तुमच्यावरती विश्वास ठेवून मी हा निर्णय घेतला, गाय ही मी ठेवली आणि आता असं हे भयानक संकट नको. तुम्ही सर्व जाणता आहात, तुम्ही आमची परिस्थिती जाणता आहात. स्वामी, या भक्तावरचं संकट निवारण करा, मला काही सांगू नका, गाईला प्रस्तुती ही व्यवस्थितपणे होऊ द्या स्वामी, ऑपरेशन नको, त्या मुक्या जनावराला त्रास नको स्वामी, हे संकट आम्ही झेलू शकत नाही, तुमच्या बाळाकडे बघा स्वामी, बघा स्वामी, जागे व्हा स्वामी, झोपू नका स्वामी, उठा स्वामी. अशी मी कळकळीने खूप रडत होती आणि महाराजांना प्रार्थना करत होती. मी बाहेर गेलीच नाही, कंटिन्यू स्वामींपुढे बसून खूप रडत होती आणि प्रार्थना ही करत होती. त्याच वेळेस मला काय झालं, पंधरा वीस मिनिटांनी बाहेरून आवाज आला. बाहेरून आवाज आल्यानंतर मी बाहेर गेले तर मला काय आश्चर्य दिसलं की बाहेर बाळाईचं गाईचं वासरू हे बाहेर आलं होतं. मी आश्चर्याने बघतच राहिली. डॉक्टरांनी मला सांगितलं की ही खूप कठीण केस होती, पण महाराजां म्हणजे तुम्ही देवाच्या कृपेने ही कसं झालं आम्हालाही कळालं नाही, आम्ही ते त्याची प्रस्तुती व्यवस्थित केली आहे असं डॉक्टर बोलल्यानंतर मला खूप धीर आला. आणि त्यावेळेस गाई आणि वासरू दोघेही खूप व्यवस्थित झाले होते आणि तिला महाराजांनी मुलगी म्हणजेच कारवड झाली होती आणि ती तिच्यासारखीच दिसत होती. मी लगेच आतमध्ये गेले आणि महाराजांची कृतज्ञता व्यक्त केली, स्वामींचे खूप आभार मानले आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, असं तुम्ही हे केलं तर खूप छान झालं बघा स्वामी, तुम्ही धावून आलात, मला खूप बरं वाटलं असं मी स्वामींना बोलली. त्यानंतर काय झालं की असेच आमचे प्रत्येक गाय जणून तिला ही कारवडच झाली, म्हणजे मुलगीच झाली. आमच्या गायी खूप वाढल्या, दूध आमचं शंभर लिटर जाऊ लागलं. महाराजांच्या कृपेने दूध एवढं जाऊ लागलं आणि दुधालाही खूप भाव वाढले होते. त्यामुळे आमचं कर्ज हे लगेच कमी झालं, म्हणजे कमी होऊन होऊन जे दुधाचे पेमेंट येत होते त्यामध्ये महाराजांनी आमचं कर्ज जागेवरती कमी केलं आणि गायीही वाचल्या. आता आम्ही खूप सुखी आहोत, खूप म्हणजे खूप सुखी आहे. आमचं कर्ज कसं कमी झालं हे आम्हालाही कळलं नाही. त्यावेळेस जर मी स्वामींवरती विश्वास ठेवला नसता, स्वामींनी सांगितलेलं ऐकलं नसतं, जर गाय विकली असती तर आमचं कर्ज हे तसंच राहिलं असतं, एवढं कर्ज हे कमी झालंच नसतं. स्वामींना पुढचं सर्व काही कळत होतं, त्यामुळंच त्यांनी हा निर्णय दिला होता. परीक्षा खूप बघितली, खूप अंत बघितला, पण त्या संकटातून, त्या परीक्षातून माझ्या स्वामी आईंनी आम्हाला वाचवलं. हे आमच्यावरती स्वामींची खूप म्हणजे खूप मोठी कृपा आहे. मी ती कधीही विसरणार नाही. असे माझ्या जीवनात स्वामींचे असंख्य अनुभव आहेत. स्वामी सेवा केलेली कधीही खरंच वाया जात नाही. स्वामी प्रत्येक सेवेचं फळ हे देतात म्हणजे देतात. फक्त स्वामींवरती श्रद्धा, विश्वास आणि संयम हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर या ताईंचा अनुभव होता. हा अनुभव ऐकल्यानंतर खरंच अंगावरती शहारे आले आणि रडूही येत होतं. महाराज कसे आपल्या भक्तांना तारतात ना, खरंच याची प्रचिती ही वारंवार प्रत्येक सेवेकऱ्याला येत असते. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.